नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 15 तारखेपर्यंत अंदाज, 15 ऑक्टोबरपर्यंत पावसाचा बिलकुल कसलाच अंदाज नाही आणि 16 ऑक्टोबरला देखील फक्त काही जिल्ह्यात पाऊस राहणार आहे. आणि कारण बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर तयार झालेला आहे 16 तारखेला, त्यामुळं 16 तारखेला पावसाची खूप दाट शक्यता आहे. तरी पण अंदाज बदलू शकतो शेतकरी मित्र. त्यासाठी तसेच 17 तारखेला देखील हा पाऊस येण्याची दाट शक्यता आहे 17 तारखेला देखील. तसेच पाऊस हा 16-17 तारखेला राहणार आहे. परत 18, 19 आणि 20 तसेच 21 या ऑक्टोबरमध्ये पावसाचे प्रमाण बिलकुल राहणार नाही, वातावरण स्वच्छ राहणार आहे. फक्त काही ठिकाणीच म्हणजे जवळपास सोलापूर तसेच सांगली, कोल्हापूर या भागामध्येच फक्त पावसाचा अंदाज म्हणजे थोडंफार ढगाळ वातावरण राहणार आहे आणि त्या ठिकाणी पावसाचा अंदाज राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, एक सांगायचं म्हणजे 21 तारखेपासून परत 21 तारखेपासून जवळजवळ एक 22 तारखेला एक चक्रवात वाऱ्याची परिस्थिती निर्माण झाली, एक चक्रीवादळ तयार झाले आहे. हे चक्रीवादळ वादळ ते बंगालच्या उपसागरामध्ये मदुराई या ठिकाणी तयार झाला आहे. तसेच तो तेलंगणाच्या जवळ आसपास असल्यामुळे एक लो प्रेशर तयार झालेला आहे 22 तारखेला. तसेच हे लो प्रेशर आणि या ठिकाणी एक चक्रीवादळ तयार झालेलं आहे सध्या. ते एक आणखीन तयार खूप टाइम आहे, परंतु बंगालच्या उपसागरामध्ये खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार झाले. तसेच अरबी समुद्रामध्ये देखील खूप मोठे असे पावसाळी वातावरण आहे. तर शेतकरी मित्र, हे जे दोन बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी वातावरण सध्या आणखीन एक दुसरा चक्रीवादळ आहे, त्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये सध्या तरी आणखीन एक 20 दिवस दुसरं एक चक्रीवादळ आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये खूप मोठे असे पावसाळी वातावरण आहे. आपण पाहू शकता हे बंगालच्या उपसागरामध्ये सध्या पावसाळी वातावरण आहे आणि यामुळं ऑक्टोबर महिन्यात पाऊस हा 100% येणार, पण पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. त्यासाठी आपलं काय आता हा पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये 21, 22, 22, 23 तारखेला पडणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर इथे शेतकरी मित्र, हा पाऊस दिवाळीमध्येच येण्याची दाट शक्यता आहे आणि याचे कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्र दोन्ही समुद्रामध्ये सध्या खूप मोठे असे पावसाळी वातावरण आहे. 16 तारखेला एकच्या टायमाला म्हणजे जवळजवळ 16 तारखेलाच हा पाऊस.
मग सोलापूर, बीड, लातूर, अकलूज, सातारा, अहिल्यानगर तसेच संभाजीनगर आणि नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील पूर्ण वातावरण ढगाळ राहणार आहे आणि पावसाचे प्रमाण जास्त राहणार नाही. पाऊस हा थोड्याफार प्रमाणातच राहणार आहे. जवळपास हा पाऊस बीड साईडला पाहिला असता बीड जिल्ह्यामध्ये केज, कळंब तसेच पाटोदा या भागामध्ये 1 मिलीच्या आसपास पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस लातूरला देखील पावसाचे प्रमाण कमीच राहणार आहे, 0.6 मिली. म्हणजे हा पाऊस एकदम नॉर्मल पाऊस राहणार आहे, वातावरण ढगाळ राहणार आहे आणि साधारण पावसाचा शिडकाव राहणार. सोलापूरला देखील तीच परिस्थिती राहणार आहे, परंतु तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये पावसाचे प्रमाण थोडे जास्त राहणार आहे. तसेच अकलूजला हा पाऊस 3.5 मिली राहणार आहे, म्हणजे सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे अकलूजला. पुण्याच्या भागामध्ये तीच परिस्थिती राहणार आहे. अहिल्यानगरमध्ये नॉर्मल पावसाची शक्यता राहणार आहे, पण करमाळा, बार्शी या भागामध्ये थोडं पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. सातारा साईडला पाहिलं असता सातारा साईडला देखील पाऊस हा सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच रत्नागिरीला देखील सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. सांगलीला देखील पावसाचे प्रमाण थोडे जास्त राहणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्र 16 तारखेला 8 वाजेपर्यंत हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस 16 तारखेला 5च्या टायमाला पाहिला असता 7च्या टायमाला जवळपास हा पाऊस शेतकरी मित्र 4च्या टायमाला हा पाऊस नांदेड, लातूर, बीड, अकलूज या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. पाऊस काय जास्त राहणार नाही, परंतु पावसामुळे परत वातावरणात बदल होत आहे आणि 16 तारखेला देखील वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे आणि बीड, लातूर, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये तसेच अहिल्यानगर, पुणे या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकाव पडणार आहे. परंतु सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये थोडे पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र परत 18 तारखेला पावसाचे प्रमाण एकदम खूप कमी होत आहे. 18 तारखेला पावसात कसल्याच प्रकारे पाऊस नाही, परंतु वातावरण थोडंफार नॉर्मल सातारा, सांगली या साईडला ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच 19 तारखेला देखील या साईडला ढगाळ राहणार आहे. परंतु परत 22 तारखेला परत वातावरणात बदल झाला आहे. जो बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार दाब तयार झाला आहे आणि त्याचे रूपांतर लो प्रेशरमध्ये तयार झालेलं आहे. त्यामुळं विदर्भ साईडला पावसाचा अंदाज आहे. विदर्भ साईडला जवळपास पाहिला असता चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये पावसाची शक्यता आहे.
चंद्रपूर, पुसद तसेच नांदेड, इकडे पाहिलं असता हिंगोली, परभणी या भागामध्ये 22 तारखेला रात्री 11च्या टायमाला वातावरण ढगाळ राहून नॉर्मल पाऊस पडू शकतो. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 23 तारखेला, 23 तारखेपासून थोडंफार वातावरणात बदल झाला आहे आणि 23 तारखेला पावसाचे वातावरण हे थोडे जास्त शक्यता आहे. संभाजीनगरमध्ये वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे. नाशिक, नंदुरबार, लोणार, पुसद तसेच नांदेड या भागामध्ये वातावरण ढगाळ राहून 1 मिलीच्या आसपास पाऊस पडणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 15 तारखेला परत 4च्या टायमाला पावसामध्ये थोडा वाढ होत आहे, कारण 4च्या टायमाला नांदेडमध्ये पावसाचे प्रमाण थोडे जास्त आहे. तसेच परभणीमध्ये देखील पावसाचे प्रमाण थोडे नॉर्मलच राहणार आहे. बीड प्रॉपर बीड जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे, परंतु केज तसेच अंबेजोगाई या भागामध्ये थोडे पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. आणि लातूर, सोलापूर, अकलूज, पुणे, सांगली या भागामध्ये, सातारा या भागामध्ये पावसाचे प्रमाण थोडे जास्त राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस चंद्रपूर आणि नागपूर या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण थोडे जास्तच राहणार आहे. तर आपण या मॉडेलवर एसएमच्या मॉडेलनुसार पाहू शकता हा पाऊस. परंतु हे शेतकरी मित्र, याच्यामध्ये परत आणखीन बदल होऊ शकतात, कारण हा आपण 23 तारखेपर्यंत हवामान अंदाज सांगितलेला आहे. तरी परंतु हा पाऊस दिवाळीमध्ये 100% पाऊस येण्याची शक्यता आहे. पाऊस काय जास्त येणार नाही, पाऊस हा सर्वसाधारण पाऊस राहणार, पेंडवलता पाऊस राहील. अगर काही ठिकाणी थोडे पेंडवलतापेक्षा थोडा जास्त पाऊस राहू शकतो, पण अतिजोरदार पावसाची खूप कमी शक्यता आहे. फक्त थोडाफार जास्त पाऊस हा कोल्हापूर साईडला तसेच सांगली या सातारा या भागामध्ये राहणार आहे आणि सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये देखील थोडंफार पावसाचे प्रमाण जास्त राहण्याची शक्यता आहे. सध्या तरी आपण मित्र 29 तारखेपर्यंत 23 ऑक्टोबरपर्यंत हवामान अंदाज सांगितला आहे. परंतु चित्रा नक्षत्रात पाऊस हा IMD मॉडेलने देखील ऑक्टोबर महिन्यात 10 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबरच्या दरम्यान पाऊस हा 1.5 मिली दाखवलेला आहे. म्हणजे जवळजवळ हा पाऊस एक हप्त्यामध्ये प्रत्येक हप्त्याला 1.5 मिली असा पाऊस राहील. त्यामुळे आपण काय करायचंय की हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र ह्याच्यामध्ये देखील आपल्या चित्रा नक्षत्रात देखील पाऊस राहील आणि स्वाती नक्षत्रात देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, परंतु पाऊस हा अल्पच राहणार आहे. पाऊस तरी आपल्याला जर आपल्या शेतातील खत टाकले असेल, कोणी काय केलं असेल, भिजवायचे असेल ते आपण थोडा 23 तारखेला आणि 16 तारखेला हे थोडा अंदाज पाहूनच भिजवा. ज्यांना भिजवायचं असेल ते 1-2 दिवसामध्ये भिजू शकतात, नंतर थोडं भिजू नका, कारण 16 तारखेला परत 16 ऑक्टोबरला पाऊस येऊ शकतोय. त्यामुळं सध्या तरी पाऊस भिजणं थोडं गलत राहणार आहे. परंतु 2 ते 3 दिवसामध्ये आपण भिजू शकता, परंतु 13 तारखेपासून आपले भिजू नका, कारण त्याच्यामुळं आपल्या थोडी शेतीचं नुकसान होऊ शकतो. कारण हे वातावरण ढगाळ झाल्यानंतर परत डोई येऊ शकते, थोडंफार नॉर्मल पाऊस झाल्यावर. तर शेतकरी मित्र, सध्या तरी आपण 23 ऑक्टोबरचे अपडेट दिले आहे आणि रोजचे रोज ताजे अपडेट आपण देत राहू. हवामान बदल झाला की लगेच आपण आपली लगेच ताजे अपडेट देऊ. असेच आपला पूर्ण व्हिडिओ पाहण्याबद्दल सर्व शेतकरी मित्रांचे धन्यवाद. असेच रोज रोज आपल्या चॅनलला भेट देण्यासाठी सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.